हॅलो फ्रेंड्स, रोज रोज सकाळी उठून तेच तेच काम करणं कंटाळा नाही येत का? जसं जॉबचा कंटाळा आला तरीही करावा लागतोच ना. हे कामसुद्धा तसंच आहे, कंटाळा आला तरी करावं लागतंच. आपण जॉबला गेलो तर पैसे मिळतात आणि घरकाम म्हटलं तुमचं प्रेम, तुमचं मोटिवेशन आम्हाला मिळतं आहे ना गंमत. ॲक्च्युली मोटिवेशन जीवनात खूप आवश्यक, ते जर नसतं ना तर सर्व आळशीच बनले असते. सिंपल उदाहरण घेऊया ना, वरण भात रोज रोज खाऊनसुद्धा कंटाळा येत नाही, तसंच हे सुद्धा आहे. तुमच्या मनाला ताजंतवानं ठेवा, शरीर आपोआप साथ देतं आणि आनंद पण मिळतो. आजची रेसिपी माझी मेथी दाणे. ही जराही कडू लागत नाही, तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही कधीही बनवू शकता. ही पौष्टिक आहे, हेल्दी आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. मेथी खाण्याचे फायदे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच मेन्शन करेल. अशा प्रकारे भाजी बनवलेली तुम्ही कधी खाल्ली नसणारच, तेव्हा तुम्ही ही करून करून नक्की बघा आणि तुम्हाला आवडेल. जराही कडू लागत नाही, त्याच्यामुळे हा प्रश्नच नाही की मी आपण मेथी खातो आहे. मोड आलेले आणि भरपूर मोठे मोड आलेले, त्याच्यामुळे त्याचा भाजीचा प्रकार येतो. म्हणजे आपण भाजी कुठे कडू लागते का आपल्याला कधी? नाही ना? तसंच. बाय.